भेट्याचे ते कलेक्टर ऑफिसपाशी बस उपोषणासाठी थांबलेले आहेत. काय त्यांचा प्रश्न आहे ते आपण बघूया. कसे उभारलेत बघा त्यांनी पावसात. पाऊस चालू आहे. हे भेट्याचे अ, शेतकरी आहेत माने, त्यांना आपण विचारू काय त्यांची अडचण आहे. राबवतो पण शेतकऱ्यांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर असेच एक शेतकरी आहेत भेटामधले, गाव औसा तालुका भेटा इथले, त्यांना विचारू काय अडचण आहे त्यांची, काय का असं उभारलं तुम्ही पावसात?
अं, साहेब, आपण गेल्या दीड वर्ष झालं रोजगार हमी, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून आपल्याला गायगोट्याचा लाभ भेटला होता. मग आपण त्याचा आपल्याकडे पैसे नसल्यामुळं, आपण आपल्याकडे जनावर असल्यामुळं आपण गपदिशी सोनं बँकेत ठेवलं, I C C बँकेमध्ये पैसे आणले आणि लवकर गोठा उभा केला सगळ्याच्या अगोदर. मग सगळ्याच्या अगोदर गोठा उभा केल्यावर आपण रोजगार सेवक असतील अगर इंजिनियर साहेब असतील, सगळे कागद आपले त्यांनी आपण सगळ्याच्या अगोदर त्यांचे पैसे दिले. आपलं मस्टरचं बिल सुद्धा कुशल सगळ्याच्या अगोदर निघालं. पण नंतर त्यांनी आपल्याला मागणी केली बिल ऑनलाईन करायला की तुम्ही एक साडेचार हजार रुपये द्या. मग मी म्हणलं, साहेब, हात जोडून माझ्याकडे सध्या पैसे नाही, तर बिल आलं की मी तुम्हाला देतो. मग तरी पण त्यांनी आपलं बिल लवकर ऑनलाईन केलं नाही, उशिरा ऑनलाईन केलं. आता सोळा महिने झालं आपलं बिल गोठा बांधून आपल्याला बिल नाही. तर आता शासनानं हे जे गेल्या वर्षी सात ऑगस्टला एकदा बजेट टाकलं होतं हे योजनेचं, आणि आता स चौदा जुलैला एकदा पैसे पडले. त्यांनी हे आपले दोन्ही बी बजेटमध्ये आपल्याला बसवाय नाही. आता नुसतंच म्हणते तुमचं बिल ऑनलाईन आहे, पैसे येते. मग केव्हा येणार आहेत? आता शासन केव्हा पैसे टाकणार आहे ह्यांना काय माहित आहे. सरकारनं सरकारचं काम केलं, दोनदा बजेट टाकलं सरकारनं, पण ह्यांनी आपल्याला त्या मापात बसवाय नाही. का बसवाय नाही म्हणून आपण दोन महिने झालं कलेक्टर ऑफिसला अर्जावर अर्ज अर्जावर अर्ज देत होतो. मग आता शेवट आपल्याला इथं येऊन उपोषण करायची बाळी आली असल्या पावसा पाण्याचं.
मग एवढा पाऊस यायला तुम्ही कसं थांबला, तुम्हाला सहारा आसरा नाही थांबायला.
आता ही मंडप आसरा नाही काय नाही, हो काही मंडप सुद्धा दुसऱ्याचं आहे, आपलं ही चवळ आहे फक्त.
हं.
आपण आता असंच बसायचं ना, असाच न्याय मागायचा लोकशाही मार्गानं.
मग शेतकऱ्यांना न्याय मिळते असं वाटतं का तुम्हाला या महाराष्ट्रात? अगर आपलं लातूरचा
आता बघू, आता सरकार दखल घेईल, आपले कलेक्टर मॅडम असतील ती दखल घेते आपली अवस्था बघून, शेतकऱ्याची अवस्था बघून.
हं. मग आज आज असंच उभारणार का पावसात?
असंच बसायचं, आता काय करायचं, आता काय वेळच आली आपल्यावर.
हं.
आता काय करायचं, गेल्या वर्षी मार्च एंड पासून वाट बघायला आपण बिलाची, आज पडल उद्या पडल.
किती व किती दिवस झाले तुमच्याला?
दीड वर्ष झालं, सोळा महिने झाला आज कोटा कंप्लीट होऊन आपला.
हं. मग तुम्ही असे पैसे त्यांना कसे दिलेत?
पैसे आपल्या हातानंच
म्हणजे मागितले होते का त्यांनी?
हा मागितले होते आपण, पैसे दिल्यावर त्यांनी
कुणा कुणाला दिलेत पैसे, नावं सांगा बरं त्यांचे.
रोजगार सेवक असतील, पहिल्या सुरूला बीडीओला
रोजगार सेवक कोण आहेत तुमच्या गावचे?
ढोले म्हणून आहेत गावात, त्यांना दीड हजार रुपये दिले.
की त्यांना किती दिले? हं.
पुन्हा ही इंजिनियर साहेब आहेत त्यांना अडीच हजार रुपये दिले, त्यांना तर औषध नेऊन पैसे दिले.
हं. हं.
मग ते औषध नेऊन पैसे दिल्यावर त्यांनी काय केलं, चहा पाजला आम्हाला. मग ती चहाचे पैसे मी द्यायलो होतो, राजा साहेब म्हणलं तुमची लई भांडाळ आहे, मी देतो पैसे.
हं.
मग नाही नाही म्हणले मी देतो.
हं.
मग तेवढ्या विषयाने काय तर राग आला असेल त्यांना, तर काय काय असं पण त्यांनी मला का बरं एवढं दोन वेळेस सरकारनं बिल टाकलं, माझे सगळे कागद ओके असताना त्यांनी आता म्हणते तुमचं खातंच व्हेरीफाय झालं नाही. मग ज्या लोकांचे खाते व्हेरीफाय होईना त्या लोकांचे पंचायतला पैसे टाकले त्यांनी.
मग आमचे का टाकले नाही तर आम्ही विचारायला गेलं तर पंचायत ग्रामसेवक बी म्हणताय की आम्ही पैसे बंद केले तुमचे घ्यायचे, आणि ज्या लोकांनी पैसे दिले त्यांचे घ्यायचे तुम्ही खातेवर का? ही काय पद्धत आहे?
मग उद्या
शेतकऱ्याला कुठवर छळायचं, शेतकऱ्याचा कुठवर छळ करायचा? मी एकतर आत्महत्या न करता लोकशाही मार्गाने ही मार्ग उचललेला आहे. एकतर आत्महत्या करायची वेळ आणलेली आहे नी प्रशासनानं शेतकऱ्यावर.
हं.
आता आज इतका पाऊस पडाला, शेतात इतका अतोनात नुकसान आहे, जनावर आहेत शेतात, बाया लेकरं लहान लहान आहेत, तरी त्यांना ते सगळं त्यांच्या त्यांच्या जीवावर सोडून देऊन मी इथं आलोय. का आलोय तर माझ्याकडे पैसाच नाही.
हं.
आज इथं मंडप टाकून बसन म्हणलं तर सुद्धा पैसा नाही माझ्यापाशी.
हं.
काय करायचं शेतकऱ्यांना साहेब?
मग आता उद्या मुख्यमंत्री आले, त्यांना काय सांगणार आहेत तुम्ही?
मुख्यमंत्र्यांना अशा प्रकरणाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर माझे गोट्याचे पैसे टाकावे आणि जो कोणी अधिकारी ह्याच्यात सामील असतील, माझे बिल अडवून अगर कोण असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी.
हं. हं.